आज माझा सुट्टीचा दिवस आहे ह्या हप्त्यात ना कंपनीत लई काम होत आज प्लीज मला आराम करून वायरिंगचं बघा फॅन हवाच मारत ठीक आहे एवढंच काम आहे ना ते फॅनच करतो आणि झोपून राहतो आता राहतो बाबा मस्त झोपून अहो ते मिक्सरला काय झालंय बघा बरं चालूच होत नाही ठीक आहे झालं बाई तुझं मिक्सर पण रिपेअर आता राहू का झोपून ते आपल्या घरातलं किराणा संपलाय तेवढा आणून देता का ते आराम करू का नको करू तेवढा किराणा आणून द्या मग आरामच तर करायचंय तुम्हाला हा आणतो हम्म हे घे तुझा किराणा आता राहू का मी बाई झोपून अहो तुम्ही झोपा ना तुम्हाला मी काही काम सांगितलंय का नाही नाही तू कुठं काय काम सांगितलं मीच मिंड घे मी बायला सारखा इकडे पळतोय तिकडे पळतोय अहो ते बघा ना आपल्या घराला किती जाळ लागलेले तेवढा जाळ काढून द्या ना मी काढून देऊ काय जाळ आता अहो तुम्हाला तर माहिती ना माझा हात नाही पुरत काढून द्या ना तेवढं मी जगू कमरू ते सांग मला अहो असं काय बोलताय तुम्हाला फक्त जाळ तर काढायला सांगितलंय पण जाळ काढून दे देतो जाळ मी काढून सगळ्या घरातले जाळे बी काढले घर मी झाडून घेतलं तू माझ्याकडून हे घे झाडू आता राहू का मी झोपून हा झोपायच्या पहिले तेवढा तो डब्बा काढून द्या ना झोपायला आता झाले ना तुझे सगळे काम खरंच झोपून राहू ना काय काम केलेलं की तुम्ही एवढे बिकतो झोपू दे मला बोल अहो ते आपलं गॅस सिलेंडर संपलंय तेवढा का मी ना एक काम करतो मी काय करतो मी तिघा परत कंपनीत जातो कंपनीत ना मी चोवीस घंटे काम करत कंपनीतच झोपल कंपनीतच हागल तिथं सगळा संसार मांडल पण घरी येणार नाही नको रे बाबा ही सुट्टी नकोच मला सुट्टी मी कंपनी दे मला कंपनी माझ मी आता तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार तुम्ही राह झोपून खरं झोपून राहू ना हा आता तुम्ही खरंच झोपून राहा तू आता डिस्टर्ब नाही करणार ना मला नाही मी तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार तुम्ही झोपून राहा आता पळ तू किचन मध्ये पळ तू किचन मध्ये वाईट झालंय मला झोपलं की उठवती झोपलं की उठवती अहो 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 ऐका ना आपल्या पोरांची शाळेची फीस भरायची होती तर मला ते तेवढे एटीएम मधून पैसे आणून देता का